नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकतीच UPSC CSE Mains 2024 संपन्न झालेली आहे. त्याच्यातला पेपर 2 जो आहे सर तो पॉलिटीचा आहे, राज्यशास्त्राचा आहे. तर त्या पेपर 2मधले जे 20 प्रश्न आहेत तर त्याचा आपण थोडक्यात ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया. जर का तुमच्याकडे ही मराठी माध्यमातली PDF available नसेल तर VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती एक मेसेज पिन करून ठेवलेला आहे. तर त्या पिन केलेल्या मेसेजवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर UPSCचे सर्वच्या सर्व पेपर तुम्हाला ॲज it is Marathi मीडियममध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. ओके, याशिवाय पुण्यातल्या 20-25 झेरॉक्स शॉपवरती सुद्धा ही PDF तुम्हाला मिळून जाईल जर का तुम्ही तशी डिमांड केली, त्यांना मागितली तर. याशिवाय PSIR optional आणि GS paper 2 म्हणजे हा दोन नंबरचा पेपर 2025साठी MPSC आणि UPSCसाठी पर्सनल मेंटरशिप की ज्याची व्हॅलिडिटी 6 महिने आहे, सुरुवात झालेली आहे. जर का कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ते फक्त 1 to 1 personal mentorship आहे, आलं लक्षात. बाकीसुद्धा आपले काही आन्सर रायटिंगशी संबंधित इनिशिएटिव्ह सुरू आहेत, त्याचीसुद्धा माहिती आपल्या इंस्टाग्राम हँडलवरती, त्याचं नाव VJSe study आहे. याशिवाय यूट्यूबवरती सुद्धा त्याचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. आजच्या पेपरबद्दल आपण तुम्हाला एक गाईडलाईन देणार आहे. जसा निबंधाच्या पेपरचा तुम्ही व्हिडिओ पाहिला तर त्याच्यानंतर मला डिमांड आलं की ह्या पेपर 2बद्दल सुद्धा थोडक्यात बोललं जावं, कारण हा पेपर 2 माझा आहे, PSR option शिकवलं तर पेपर 2बद्दल आपण बोललंच पाहिजे असं मला वाटलं. तर त्या डिमांडला सप्लाय म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आता मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की प्रश्नाची नक्की डिमांड काय आहे, प्रश्नाचा सेन्स काय आहे आणि उत्तरात तुमच्याकडून अपेक्षित काय आहे. ओके, त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडासा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. आवडल्यास लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करायचा आहे. चला जास्त वेळ नको घालवायला, लगेच आपण सुरुवात करूया. मे बी याचे 2 पार्ट होतील असं मला वाटतंय, कारण खूप सारा आपल्याला डाटा डिस्कस करायचा आहे. ओके, समजलं. हे सगळं मराठी आणि इंग्लिशमध्ये 2 लँग्वेजमध्ये तुम्हाला मी प्रिंट करून दिलेलं आहे, हे मराठीत अवेलेबल आहे. पहिला प्रश्न आहे निवडणुकीवरती प्रश्न आहे. Examine the need for electoral reforms as suggested by various committees with particular reference to one nation one election. बरं, लक्षात ठेवा, मी प्रश्न फक्त मराठीत वाचतो, आता तुम्ही नाहीतर असं म्हणाल की इंग्लिश वाचायला येत नाही. ओके, जर का मराठीत ट्रान्सलेट करायला येत असेल तर इंग्लिश वाचायलाच येते ना. चला फक्त मराठीत वाचतो. एक राष्ट्र एक निवडणूक या विशिष्ट संदर्भात विविध समित्यांनी सुचवलेल्या निवडणूक सुधारणांच्या गरजांचं परीक्षण करायचं आहे. याच्या अगोदर तुम्हाला एक सांगतो, इंडियन एक्सप्रेसला मागच्या महिन्यात एक आर्टिकल आलेलं आहे YS Qureshi, की जे भारताच्या निवडणूक आयोगाचे माजी प्रमुख आहेत. Okay, chief election commissioner of India राहिलेले आहेत YS Qureshi. तर त्यांचं इंडियन एक्सप्रेसमध्ये एक आर्टिकल आलं होतं की एक देश एक निवडणूक प्रश्न मात्र अनेक. तर त्यांनी त्याच्यावरती खूप चांगलं आर्टिकल आहे, ते आर्टिकल आपल्या VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड करतो. याशिवाय तेच आर्टिकल दुसऱ्या दिवशी लोकसत्ताला मराठीमध्ये सुद्धा आलं होतं. ओके, त्याच्यामुळे जर का ज्यांना इंग्लिश वाचायचा कंटाळा आहे किंवा वाचता येत नाही त्यांनी लोकसत्ताचं मराठी आर्टिकल वाचा, ते सुद्धा मी चॅनलवरती पोस्ट करून देतो. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की का एक राष्ट्र एक निवडणूक पाहिजे कोणते प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि काय होऊ शकतं. ओके, आता सुधारणांची गरज आहे का निवडणुकीत हे तुम्ही पहिल्यांदा लिहायला पाहिजे. पहिला इंट्रोडक्शन लिहिताना भारतातली निवडणूक व्यवस्था. दुसरा पॉईंट येईल ज्यावेळेस तुम्ही मेन बॉडी सुरू कराल तर सुधारणांची गरज काय आहे, एक राष्ट्र एक निवडणूक याच्याशी रिलेटेड समित्या कोणत्या आहेत आणि त्या समित्यांच्या शिफारशी कोणत्या आहेत. सध्या जी लेटेस्ट समिती आहे तर भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि त्या समितीने सुद्धा सांगितलेलं आहे की एक राष्ट्र एक निवडणूक व्हायला पाहिजे. आणि नुकताच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने त्या समितीचा अहवालसुद्धा स्वीकारलेला आहे. मे बी जर का ते ॲक्टमध्ये कन्वर्ट झालं तर 2029च्या ज्या निवडणुका आहेत तर लोकसभा आणि राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेला होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. जर म्हणजे मंत्रिमंडळाने तर त्याला केंद्रीय कॅबिनेटने मंजुरी दिलेली आहे. तर या प्रश्नाचं पर्टिक्युलर उत्तर लिहिताना सुधारणांची गरज का आहे हे लिहिणं गरजेचं आहे इंट्रोडक्शन नंतर. एक राष्ट्र एक निवडणुकीचे काय फायदे आणि काय तोटे आहेत का, आणि ज्या वेगवेगळ्या समित्या आलेल्या आहेत तर त्या समित्याबद्दल थोडक्यात माहिती लिहिणं गरजेचं आहे आणि मग तुम्ही याचं कन्क्लूड करू शकता. हा सॉरी, इथं चुकून जरा मिस्टेक झाले, हा 150 शब्दांचा प्रश्न आहे, नॉट 250. इथं इंग्लिशमध्ये बरोबर लिहिले, हा 150 शब्दांचा प्रश्न आहे, 250 शब्दांचा नाही आहे आणि 10 गुण आहेत. म्हणजे हे चुकले सगळं, हे वाचताना असं वाचा, 150 शब्द आणि 10 गुण. इंग्लिशमध्ये लिहिताना बरोबर लिहिले, मराठीत थोडंसं मिस्टेक झाली. आलं लक्षात? शब्द काय कसं ना, भावना महत्त्वाच्या आहेत आणि त्या नक्की तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. ओके, हा झाला पहिला प्रश्न. लक्षात आलं? इंट्रोडक्शनमध्ये भारतातल्या निवडणूक व्यवस्थेबद्दल ज्यावेळेस तुम्ही मेन बॉडीमध्ये सुरुवात कराल तर सुधारणाची गरज का आहे त्याच्याबद्दल, एक राष्ट्र एक निवडणुकीशी संबंधित समित्या कोणत्या कोणत्या आहेत, त्यांच्या शिफारसी कोणत्या कोणत्या आहेत, एक राष्ट्र एक निवडणुकीचे काय फायदे काय तोटे आहेत का, आणि मग कन्क्लुजन. आलं लक्षात? समजलं? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न आहे लोक अदालत आणि लवाद न्यायाधिकरण, स्पष्टीकरण द्यायचं आहे आणि दोन्हीतील फरक सांगायचा आहे. ते दिवाणी तसेच फौजदारी खटले चालवतात का, प्रश्नचिन्ह आहे. लोक अदालतीची स्थापना जी आहे तर ती 1987च्या कायद्यानं झाली, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आणि जी ट्रिब्युनल आहेत, आर्बिट्रेशन ट्रिब्युनल जे आहेत, तर यांची स्थापना 1996च्या कायद्याने झालेली आहे. पहिला प्रश्नाचा पूर्वार्ध काय आहे ते लक्षात ठेवा. लोक अदालत आणि लवाद न्यायाधिकरण यांची थोडक्यात माहिती द्यायची आणि त्या दोन्हीतला फरक सांगायचा आहे. हा झाला प्रश्नाचा पूर्वार्ध. आणि प्रश्नाचा उत्तरार्ध काय सांगतोय, ते दिवाणी तसेच फौजदारी खटले चालवतात का. ओके, म्हणजे दोन्ही टाईपच्या, म्हणजेच कोणतं civil as well as criminal केसला ते एंटरटेन करतात का, म्हणजे दोन्ही खटले ते चालवतात का, हा प्रश्नाचा उत्तरार्ध आहे. म्हणजे पहिल्यांदा इंट्रोडक्शन येईल, मग लोक अदालत आणि ट्रिब्युनल याचं या दोन्हीचं स्पष्टीकरण येईल. लोक अदालत कोणत्या कायद्याने झाली, म्हणजे हे कायदे त्याच्यात दोन कायद्यांचं माहिती येणं खूप गरजेचं आहे. म्हणजे लोक अदालतची स्थापना कोणत्या कायद्याने झाली, 1987चा कायदा आहे. आणि ट्रिब्युनलची स्थापना कोणत्या कायद्याने झाली, 1996च्या कायद्याने झाली. तर हे दोन कायदे जर का तुमच्या उत्तरात आले नाहीत, तुम्ही कितीही सोन्यासारखं उत्तर लिहिलं तर त्या उत्तराला डिमांड नाही आहे, त्या उत्तराला अर्थ नाही आहे. त्याच्यामुळं जर का तुम्हाला माहीतच नसेल लोक अदालत आणि लवाद न्यायाधिकरणाची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत झाली किंवा कोणत्या सालीच्या कायद्याअंतर्गत झाली, तर त्या उत्तराला अर्थ नाही आहे. हे स्पष्टीकरण झाल्यानंतर त्या दोन्हीत नेमका फरक काय आहे तो फरक त्यांनी पुढं असा एक्सप्लेन दिला आहे बघा, ते दिवाणी तसेच फौजदारी खटले चालवतात आणि प्रश्नचिन्ह दिले, म्हणजे चालवतात का ते स्पष्ट करून तुम्हाला तिथं लिहायचं आहे आणि मग कन्क्लुजन. ओके, म्हणजे प्रश्नाचं स्ट्रक्चर, उत्तराचं म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तराचं स्ट्रक्चर मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. ओके, तिसरा प्रश्न आहे, कॅबिनेट व्यवस्थेच्या वाढत्या व्याप्तीमुळे व्यावहारिकदृष्ट्या संसदीय सार्वभौमत्व कमी झाले आहे, स्पष्ट करा. 150 शब्द आहेत, 10 गुण आहेत. बघा, आत्ताचा जर का भारताचा विचार केला तर भारतात जी सत्ता आहे केंद्रीय व्यवस्थेकडे म्हणतोय मी, केंद्रातली, तर ती एक्झिक्युटिव्हकडं कॉन्सन्ट्रेट झालेली आहे आणि स्पेसिफिकली त्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टरचं महत्त्व जे आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ओके, संसदेमध्ये राज्यसभा आणि लोकसभा येतं, ज्यावेळेस मंत्रिमंडळ बनतं तर जे मंत्रिमंडळ असतं तर ते सामूहिकरित्या लोकसभेला जबाबदार असतं आणि मंत्री वैयक्तिकरित्या राष्ट्रपतीला जबाबदार असतो. ओके, तर हे संसदीय सार्वभौमत्व जे आहे तर ते कमी झालं आहे का, असं झालं आहे ते स्पष्ट करायचं आहे. ओके, ते स्पष्ट कसं करायचं आहे तर पहिल्यांदा भारतातल्या संसदीय व्यवस्था आणि त्याच्यामध्ये कॅबिनेटचं महत्त्व इंट्रोडक्शनमध्ये लिहायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही मेन बॉडीकडे जाईल तर सध्या भारतातल्या सत्तेचं स्थलांतरण किंवा स्थानांतरण एक्झिक्युटिव्हकडे कसं झालेलं आहे ते तुम्ही दाखवून द्यायचं आहे आणि स्पेशली प्राईम मिनिस्टर कसे सध्या पॉवरफुल ठरत आहेत तर ते तुम्ही सांगायचं आहे. आलं लक्षात? हे थोडक्यात असं उत्तराचं स्ट्रक्चर असायला पाहिजे तुमचं, समजलं? पुढे चला, नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाचं कर्तव्य, चौथा प्रश्न. नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांचं कर्तव्य केवळ खर्चाच्या कायदेशीरपणाची खात्री करणं नाही तर त्याचं औचित्य देखील तपासणं आहे. म्हणजे CAG, Comptroller and Auditor General of India, त्याला आपण कॅग म्हणतो. आर्टिकल नंबर 148, 148 ते 151 ही जी तीन आर्टिकल आहेत, चार आर्टिकल्स आहेत, तर ही तीन articles dedicated for CAG, Comptroller and Auditor General of India, नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. याचं कायम काय असतं की झालेला खर्च, म्हणजे पहिल्यांदा इंट्रोडक्शनमध्ये तुम्ही काय लिहाल, कॅगबद्दल लिहाल, आर्टिकल वगैरे लिहा, इम्प्रेशन पडतं. ज्यावेळेस मेन बॉडीमध्ये जाल तर कॅगचा रोल काय आहे, कॅगची कार्य किंवा कॅगची भूमिका काय असते भारतीय व्यवस्थेमध्ये, तर त्याच्याबद्दल लिहाल. तो खर्चाची तपासणी करतो वगैरे वगैरे, हे तुम्ही सगळं लिहायचं आहे. त्याच्या प्रायोरिटी काय आहेत की त्याने काय करायला पाहिजे, लोकांचा पैसा कुठं खर्च होतोय, म्हणजे जे गव्हर्नमेंट पैसे खर्च करते तर ते लोकांचा पैसा आहे ना, म्हणजे टॅक्समधून आपण भरलेला आहे, तर तो पैसा कुठं खर्च होतोय आणि तो खर्च झाला आहे तर तो योग्य प्रकारे खर्च झाला आहे का, ही त्याची प्रायोरिटी आहे. तर ती व्यवस्थितपणे पार पडते का याच्याबद्दल किंवा त्याचं औचित्य या प्रश्नाच्या माध्यमातून तपासायचं आहे. ही मेन बॉडी झाली आणि मग तुम्ही कन्क्लुजन करू शकता. आलं लक्षात? पहिल्यांदा कॅगबद्दल लिहायचं आहे, नंतर कॅगचा रोल लिहायचा आहे आणि नंतर त्याच्या प्रायोरिटीज काय आहेत. तपासणी करणं तर प्रायोरिटी आहेच आहे, याशिवाय जो खर्च होतोय किंवा जो एक्सपेंडिचर्स आहेत तर त्या एक्सपेंडिचरचा कायदेशीरपणा म्हणजे व्यवस्थितपणे तो खर्च होतोय का, योग्य कारणासाठी खर्च होतोय का, हे तपासणं त्याची प्रायोरिटी आहे, याच्याबद्दल लिहायचं आहे आणि मग त्याचं कन्क्लुजन. आलं लक्षात? समजलं? Okay, that's it. पाचवा प्रश्न आहे, स्थानिक पातळीवर सुशासन देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भूमिकेचं विश्लेषण करायचं आहे आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांचं शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरण करण्याचे फायदे आणि तोटे स्पष्ट करायचे आहेत. दोन प्रश्न आहेत याच्यामध्ये, म्हणजे प्रश्न एकच आहे, 150 शब्दात लिहायचे, 10 गुण आहेत. परंतु प्रश्नाचा पूर्वार्ध पाहिला तर तुम्ही स्थानिक पातळीवर म्हणजे लोकल बॉडीज गव्हर्नमेंट जे आहे, 73वी घटना दुरुस्ती 1992, ओके, त्याच्याबद्दल पहिला पूर्वार्ध आहे. आणि प्रश्नाचा उत्तरार्ध आहे तर ते असं म्हणतायत की ग्रामीण आणि शहरी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तर त्याचं एकत्रीकरण करायचं का, त्याचं विलिनीकरण करायचं का, त्याच्या मर्जिंग करायचं आहेत का, तर त्याचे फायदे आणि तोटे काय होतील तर ते तुम्हाला लिहायचं आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही इंट्रोडक्शन लिहाल तर त्या इंट्रोडक्शनमध्ये प्रामुख्यानं 73व्या घटना दुरुस्तीबद्दल लिहिलं पाहिजे. 24 एप्रिल की जो आपण स्थानिक स्वराज्य संस्था दिन म्हणून सेलिब्रेट करतो की त्या दिवशी ही घटना दुरुस्ती लागू झाली. 1992चा कायदा 1993ला हे लागू झालेलं आहे, हे तुम्हाला माहितीच असेल किंवा याच्याबद्दल लिहिणं तिथं गरजेचं आहे. इंट्रोडक्शन झालं. मेन बॉडीला याल त्यावेळेस लोकल बॉडीचं महत्त्व तिथं लिहायचं आहे. लोकल बॉडीमुळं काय झाले तर लोकशाहीचं विकेंद्रीकरण झालेलं आहे आणि सामान्यातल्या सामान्याला सुद्धा भारताच्या राजकीय व्यवस्थेमध्ये सहभाग घेता आलेला आहे. ह्या लोकल बॉडीची स्थापना करण्यापाठीमागचाच उद्देश होता लोकशाहीचं विकेंद्रीकरण, म्हणजे अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत सुद्धा लोकशाही वृत्ती जी आहे किंवा लोकशाही व्यवस्था जी आहे तर ती पोहोचली पाहिजे. याच्यासाठी या दोन घटना दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या. त्याच्यामुळे लोकल बॉडीचं महत्त्व, त्याच्यामध्ये लोकशाहीचं विकेंद्रीकरण असं येणं गरजेचं आहे. मर्जिंग केल्यानंतर काय होऊ शकेल, त्याच्यातले फायदे काय होऊ शकतील, खर्चाशी रिलेटेड एक महत्त्वाचा फायदा आहे. आणि मर्जिंग केल्यानं काय होऊ शकतं तर एखाद्या बॉडीकडे दुर्लक्ष होऊ शकतं, म्हणजे ज्या बॉडीकडून जास्त बेनिफिट आहे तर त्या बॉडीवरती कॉन्सन्ट्रेट होऊ शकतं आणि ज्या बॉडीकडून कमी बेनिफिट आहे तर त्या बॉडीकडे दुर्लक्ष होऊ शकतं. आलं लक्षात, समजलं? तर दुर्लक्ष होऊ शकतं, हा त्याच्यातला एक तोटा आहे. आलं, हे दोनच मी तुम्हाला फायदा आणि एक फायदा आणि एक तोटा सांगितला. असं तुम्ही 2-3 फायदा आणि तोटे लिहा आणि मग त्याचं तुम्ही व्यवस्थितपणे कन्क्लुजन करू शकता. आलं लक्षात, समजलं? That's it. प्रश्न सहावा, काही महत्त्वाच्या सार्वजनिक समस्याशी संबंधित असल्याकारणानं सार्वजनिक धर्मादाय संस्थांमध्ये भारताचा विकास अधिक समावेशक करण्याची क्षमता आहे, याच्यावरती टीप लिहायची आहे. ज्या चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, सोशल चॅरिटेबल ट्रस्ट जे आहेत त्याला आपण धर्मादाय संस्था म्हणतो, पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट, सार्वजनिक धर्मादाय संस्था. पहिल्यांदा त्या ट्रस्टबद्दल थोडक्यात इंट्रोडक्शनमध्ये लिहायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही मेन बॉडीबद्दल लिहायला सुरुवात कराल तर या ट्रस्टमध्ये पोटेन्शियल काय आहे, तर या ट्रस्ट प्रामुख्याने एज्युकेशन, हेल्थ, पॉवर्टी इलिव्हेशन, म्हणजे एज्युकेशन क्षेत्रामध्ये या चांगलं काम करतात, हेल्थ सेक्टरमध्ये या ट्रस्ट चांगलं काम करतात आणि पॉवर्टीचं निर्मूलन करण्यासाठी किंवा दारिद्र्य निर्मूलन करण्यासाठी सुद्धा या ट्रस्ट चांगलं काम करतात. आणि या ट्रस्टने किंवा या धर्मादाय संस्थांनी समाजाच्या नसा पकडलेल्या आहेत, म्हणजे त्यांना समजलं आहे की कुठे इन्व्हेस्टमेंट केली तर याचा फायदा आहे किंवा कुठे इन्व्हेस्टमेंट केली तर डेव्हलपमेंट होऊ शकते. याची जी थोडीशी काय म्हणतो आपण त्याला आयडिया जी आहे तर या धर्मादाय संस्थांना आलेली आहे, हे मेन बॉडीतील. आणि ज्यावेळेस तुम्ही कन्क्लुजनकडे जाल किंवा मेन बॉडीचा शेवटचा पार्ट कराल तर त्यावेळेस सोशल इक्विटी प्रमोट करण्याचं काम जे आहे तर या धर्मादाय संस्था करत आहेत. त्याच्यामुळं भारताचा विकास अधिक समावेशक म्हणजे मोर इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट करायची असेल किंवा ती क्षमता जी आहे तर या चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आहे, हे त्याच्यावरून तुम्ही स्पष्ट करा. आलं लक्षात? पहिल्यांदा चॅरिटेबल ट्रस्टबद्दल लिहिणं गरजेचं आहे. त्यांचं पोटेन्शियल काय आहे किंवा त्या कोणत्या क्षेत्रात काम करतायत आणि त्या क्षेत्रात जर का त्यांनी डेव्हलपमेंट व्यवस्थितपणे केली आणि त्याला गव्हर्नमेंटने हातभार लावला तर काय होऊ शकतं, तर मोठ्या प्रमाणात सोशल इक्विटी किंवा सोशल इक्वॅलिटी निर्माण करता होऊ शकते आणि या सोशल इक्विटीला प्रमोट करण्याचं काम या धर्मादाय संस्था करत आहेत. ओके, ही झाली एक टाईमलाईन किंवा ही झाली एक स्ट्रक्चर प्रश्नाचं. आलं लक्षात? सातवा प्रश्न बघा, दारिद्र्य आणि कुपोषण हे एक दुष्टचक्र निर्माण करतात, मानवी भांडवल निर्मितीवर विपरीत परिणाम करतात. हे चक्र खंडित करण्यासाठी कोणती पावले उचलली जाऊ शकतात? दारिद्र्य आणि कुपोषण, पॉवर्टी अँड मालन्यूट्रिशन ह्या खूप भयंकर मोठ्या समस्या सध्या भारतापुढं आहेत. तर या एक दुष्टचक्र निर्माण करतात आणि याचा परिणाम जो आहे तर ते ह्युमन कॅपिटलवरती होतोय. ओके, आलं लक्षात? पहिल्यांदा दारिद्र्य, कुपोषण आणि मानवी भांडवल याच्याबद्दल थोडक्यात तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये लिहिलं पाहिजे. आणि मग ओके, पॉवर्टीमुळं काय होतं लक्षात ठेवा, पॉवर्टीमुळं मालन्यूट्रिशन येतं आहे आणि मालन्यूट्रिशन आल्यामुळं त्याचा जो परिणाम आहे तर भारतातल्या मानवी भांडवलावरती म्हणजे ह्युमन कॅपिटलवरती होतो आहे. कारण कुपोषणामुळं काय होतं की एखाद्या माणसाची कॅपॅसिटी 4 तास काम करण्याची असेल तर त्या माणसाला चांगलं अन्नच नाही खायला मिळालं तर त्याची काम करण्याची कॅपॅसिटी 2 तासावरती येते. त्याच्यामुळं इनडायरेक्टली डायरेक्टली परिणाम याचा ह्युमन कॅपिटलवरती होतो आहे आणि ह्युमन कॅपिटलवरती परिणाम झाला तर त्याचा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवरती होतो आहे आणि अर्थव्यवस्थेवरती परिणाम झाल्यामुळं भारत मागास राहतो आहे. आलं लक्षात? समजलं? तर हे झालं मेन बॉडीबद्दल. हे सायकल ब्रेक करण्यासाठी काय करायला पाहिजे, कोणती पावले उचलले जाऊ शकतात असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. तर कोणती पावले उचलले जाऊ शकतात? एक, चांगलं दर्जेदार अन्न, चांगलं दर्जेदार आरोग्य, चांगलं दर्जेदार शिक्षण आणि जॉब ऑपॉर्च्युनिटी, कामाच्या संधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. जर का या सगळ्या गोष्टी आल्या, अन्न आलं, आरोग्य आलं, शिक्षण आलं आणि काम म्हणजे जॉब ऑपॉर्च्युनिटीज आल्या तर त्याच्यामुळं पॉवर्टी जाईल आणि पॉवर्टी गेली तर मालन्यूट्रिशन कमी होईल आणि मालन्यूट्रिशन कमी झालं तर भारतातलं जे ह्युमन कॅपिटल आहे तर ते मोठ्या प्रमाणात वाढेल. आलं लक्षात? समजलं? तर अशा प्रकारे आपण हे दुष्टचक्र ब्रेक करू शकतो. आठवा प्रश्न आहे, लोकशाही शासनाच्या आठवा प्रश्न आहे बघा, लोकशाही शासनाचा सिद्धांत हे आवश्यक करतो की नागरी सेवकांच्या सचोटी आणि वचनबद्धतेबद्दल सार्वजनिक धारणा पूर्णपणे सकारात्मक बनते. चर्चा करायची याच्याबद्दल तुम्हाला. The doctrine of democratic governance, आता हा नक्की कार्यात्मक लोकशाहीसाठी म्हणजे हे डॉक्टरीन जे आहे, हे प्रिन्सिपल जे काय आहे तर ते मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. कार्यात्मक लोकशाहीसाठी नागरी सेवकांनी एकता आणि बांधिलकीतून लोकांचा विश्वास मेंटेन ठेवणं म्हणजेच काय आहे, डॉक्टरीन ऑफ डेमोक्रॅटिक गव्हर्नन्स. लोकशाही शासनाचा सिद्धांत जर का तुम्हाला कोणी विचारला तर तो असा आहे, कार्यात्मक लोकशाहीसाठी नागरी सेवकांनी एकता आणि बांधिलकीतून लोकांचा विश्वास मेंटेन ठेवणं हा काय आहे? लोकशाही शासनाचा सिद्धांत आहे. ओके, बघा प्रत्येक ब्युरोक्रॅटबद्दल म्हणजे असे भारतात खूप कमी ब्युरोक्रॅट आहेत की ज्याच्याबद्दल लोक कसे आहेत, पॉझिटिव्ह आहेत, नाहीतर आपली धारणा कशी आहे, निगेटिव्ह झालेली आहे. इवन आपण जरी सार्वजनिक सेवेत जाणार असला, आपण जरी सिव्हिल सर्वंट होणार असलो तरीसुद्धा सध्या आपली एखाद्या ब्युरोक्रॅट्सकडे पाहण्याची जी दृष्टी आहे तर ती थोडीशी निगेटिव्ह आहे. लोक पॉझिटिव्ह पणे कमी पाहतात, तर ते का कमी पाहतात किंवा त्यांचं सकारात्मकता कशी वाढवण्यात येईल तर याच्याबद्दल लिहायचं आहे. इंट्रोडक्शनमध्ये तुम्ही भारतातल्या सिव्हिल सर्व्हिसबद्दल थोडक्यात लिहाल. नंतर लोकशाही शासनाचा सिद्धांत काय आहे ते तुम्ही सर्वप्रथम लिहायचं आहे, कारण त्यांनी सिद्धांत असं म्हटलंच की त्याची नेसेसिटी आहे, त्याच्यामुळे ते येणं गरजेचं आहे. जर का तो नाही आला तर तुमचे मार्क्स कमी होऊ शकतात. आलं लक्षात? समजलं? आणि मग लोकांबद्दल लिहिणं गरजेचं आहे आणि मग त्याचं कन्क्ल्युजन. आलं लक्षात? समजलं? पुढचा प्रश्न आहे नववा. नववा प्रश्न आहे बघा, चीनच्या पुरवठा साखळीवर अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि चीनच्या राजकीय आणि आर्थिक वर्चस्वाचा सामना करण्यासाठी एक धोरणात्मक सहयोगी म्हणून पाश्चिमात्य देश भारताला एक पर्याय म्हणून प्रोत्साहन देत आहेत. हे विधान उदाहरणासह स्पष्ट करायचं आहे. ओके, आता हे चीनचं प्राबल्य वाढते तुम्हाला माहीतच आहे. वेस्ट स्ट्रॅटजी काय आहे, म्हणजे जे पूर्वी पश्चिमेकडचे देश आहेत तर ते काय करतायत, चीनला पर्याय उभा करण्याचा प्रयत्न करतायत. तर चीनला पर्याय म्हणून पाश्चिमात्य देश काय करतायत, तर भारताला मॅन्युफॅक्चरिंग हब किंवा भारताकडं मॅन्युफॅक्चरिंग करा किंवा निर्माण करणारा देश म्हणून भारताकडे पाहत आहेत. आलं लक्षात? उदाहरणार्थ अमेरिका. समजलं? तर हे वेस्टची स्ट्रॅटेजीबद्दल थोडक्यात लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे चीनला टॅकल, चीनचा पुरवठा साखळीवर जे अवलंबित्व आहे चीनच्या, म्हणजे चीननी पुरवलं तर आपण जगू, हे जे अवलंबित्व आहे तर ते कमी करण्यासाठी पाश्चिमात्य देश भारताकडे एक मॅन्युफॅक्चरिंग कंट्री म्हणून पाहत आहेत. उदाहरणार्थ अमेरिका. भारताचा इंडो पॅसिफिक जो रिजन आहे तर त्या इंडो पॅसिफिक रिजनमध्ये सध्या दबदबा वाढतोय, कारण भारताचा चांगल्या रीतीने आर्थिक उदय झालेला आहे आणि भारताचा मोठ्या प्रमाणात या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये जिओपॉलिटिकल इन्फ्लुएन्स आहे तर तो सुद्धा वाढलेला आहे. त्याच्यामुळं सध्या भारताचा इंडो पॅसिफिकमध्ये किंवा या पर्टिक्युलर रिजनमध्ये दबदबा वाढत आहे आणि मग तुम्ही त्याचं कन्क्लुजन करू शकता. पहिल्यांदा तुम्ही चीनच्या पुरवठा साखळीवर बरेचसे देश अवलंबून आहेत तर ते कसे आहेत हे इंट्रोडक्शनमध्ये थोडक्यात लिहिणं गरजेचं आहे. आणि मग मी तुला मेन बॉडी सांगितली, जे पश्चिमात्य देश आहेत तर त्यांची स्ट्रॅटेजी काय आहे ते, आणि भारताचं इंडो पॅसिफिकमधलं महत्त्व ते काय वाढण्याचे कारणं काय, आर्थिक उदय आणि जिओपॉलिटिकल इन्फ्लुएन्समुळे तिथे दबदबा भारताचा वाढलेला आहे. हा मेन बॉडी आणि मग तुम्ही कन्क्लुजन करू शकता. आणि दहावा प्रश्न आहे या व्हिडिओमधला पर्टिक्युलर, हा IRचा प्रश्न आहे. मध्य आशियाई प्रजासत्ताक देशांची, that is Central Asian Republic, भारताचं विकसित होत असलेल्या राजनैतिक, आर्थिक आणि धोरणात्मक संबंधाचं टीकात्मक परीक्षण करा. प्रादेशिक आणि जागतिक भूराजकारणात त्यांचं वाढतं महत्त्व अधोरेखित करा. सर्वप्रथम तुम्हाला सेंट्रल आशियाई देश माहीत पाहिजेत, म्हणजे मॉडर्न सेंट्रल आशियन देश आहेत तर त्याच्यामध्ये कझाकिस्तान येतं, उझबेकिस्तान येतं, ताजिकिस्तान येतं, किर्गिस्तान येतं आणि तुर्कमेनिस्तान येतं. हे 5 देश जे आहेत तर त्याला जर का भारताचा असा वरचा आपण सॉरी भारताचा हा वरचा भाग पाहिला तर इथं जे देश आहेत तर त्याला सेंट्रल आशियन देश म्हटलं जातं. ते 5 आहेत: कझाकिस्तान, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान, किर्गिस्तान आणि तुर्कमेनिस्तान. ओके, आलं लक्षात? आता हे सेंट्रल आशियाई देश माहीत झाल्यानंतर सेंट्रल आशियाई देश आहेत तर ते एनर्जीसाठी, कारण ह्यांच्याकडं एनर्जीचा सोर्स खूप मोठा आहे, इंधन त्याच्यामध्ये एनर्जीसाठी इम्पॉर्टंट आहेत. हे भारताच्या दृष्टिकोनातून सांगते, भारताचे आणि त्यांचे रिलेशन बदलत आहेत त्याची कारण एनर्जीसाठी भारताच्या दृष्टीने तो खूप महत्त्वाचा आहे. स्ट्रॅटेजिकली तो सुद्धा भारताच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. याशिवाय भारताची त्यांच्याबरोबर एक एंगेजमेंट आहे, तर ती कोणत्या माध्यमातून आहे? International North South Transport Corridor, एक कॉरिडॉर स्थापन केलेला आहे INSTC. तर भारताची या देशांशी एंगेजमेंट राहिलेली आहे या कॉरिडॉरच्या माध्यमातून. याच्या जर का चीनच्या One Belt One Corridor याला जर का काउंटर करायचं असेल तर याला काउंटर करण्यासाठी हे देश खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. तर असं झालं मेन बॉडी आणि मग तुम्ही त्याचं कन्क्लुजन करू शकता. तर असा होता पहिला व्हिडिओ. याच्यामध्ये मी तुम्हाला पहिल्या 10 प्रश्नाची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर त्याही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.